गावाला नमस्कार. मी आता असं आहे मुंबईचा आपला जुहू - बीच. मी सकाळी इलेलं आहे 6:30-7 वाजता मी पोचलो आहे सर. विचार केलेला आहे मी हय येऊन जरा न्हातलं आहे, जरा एक वेगळ्या विचाराने नेलेलं आहे, थोडासा माइंड फ्रेश करूच्यासाठी. पण एक गंमत दाखवते तुमका, एक म्हणजे माका न पटलेली गोष्ट ती अशी हा की हयसरचो कचरो बघून माझं मनच उडान गेला. माझं आता पाणी तर काय तुमका माहितीच आहे किती सुंदर स्वच्छ पाणी आहे, ह्या पाण्याबद्दल काय बोलान उपयोग नाही आहे. आणि ही जी घाण बघतोय मी हयसर ना, आणि हे बघा हे लोक बिचारे काम करत असत, तर कचरो थंयसर फुड्यात टाकल्याने हा. ही लोकं पुरी काम करतात. आणि त्याचं म्हणणं आम्ही ह्या रोज करतो, सकाळी 5:30 वाजल्यापासनं ते 1 वाजेपर्यंत ह्यो कचरो उचलून जाणार नाही, सरणार नाही. म्हणजे विचार करा किती कचरो करतो आपण आपल्या मुंबईतली लोकं. आणि सगळं ह्या शेवटी काय समुद्र आपल्या पोटात काय ठेवणार नाही, तशी परिस्थिती आहे, सगळं हय येता. पण मी एक कोकणातलो माणूस असल्यामुळे सुंदर काचेसारखे पाणी, धवळी धवळी वाळू, ह्या सगळं बघूचं, रेती आमची जास्त धवळी असतं, पाणी आमचं असतं तर काचेसारखे असतं. ह्या बघूचो माणूस जर माझ्या डोळ्यांनी कायम बघित गेलंय मी, तर अशा माझ्यासारख्या माणसाक ह्या पचना नाही, ह्या पाणी ह्यो कचरो. विचार करा मुंबईकरांनो.